बघा, दसादशे काही दराने दोन वर्षासाठी एक रक्कम बँकेत ठेवली. जर ती तीन टक्के अधिक दरानं ठेवली असती तर पूर्वीपेक्षा तीनशे रुपये अधिकचं सरळ व्याज मिळालं असतं, तर ती रक्कम कोणती? प्रश्न सविस्तर समजवून सांगा, विश्लेषणात्मक पद्धतीनं समजवून सांगा, आम्हाला समजेल अशा भाषेत समजवून सांगा सर. ओके, प्रश्न पुन्हा एकदा. जसादशे काही दराने, दर माहीत नाही, दोन वर्षासाठी मुदत माहीत आहे, एक रक्कम बँकेत ठेवली, एक रक्कम म्हणजे मुद्दल जी की माहीत नाही. जर ती तीन टक्के अधिक दरानं ठेवली असती तर पूर्वीपेक्षा तीनशे रुपये अधिकचं सरळ व्याज मिळालं असतं, तर ती रक्कम कोणती सर? लक्ष द्या, प्रश्न सोडवण्यासाठी एक साधी आणि सोपी पद्धत लेकरांनो, ज्याला तुम्ही सिंपल ट्रिक्स असं म्हणता, ती अशी: व्याजातील फरक गुणिला शंभर भागीला मुदत गुणिला व्याज दरातील फरक, व्याज दरातील फरक. व्याजातील फरक म्हणजे कोणता फरक हो? हा तीनशे रुपये जे अधिकचं सरळ व्याज मिळालं, हा तीनशे रुपये फरक इथं मांडा, याला गुणिला शंभर, मुदत दोन वर्षाची आहे आणि व्याज दरातील फरक कोणता हो? ते तीन टक्के अधिक दराने रक्कम बँकेत ठेवली असती तर, मग व्याज दरातील हा फरक तीन इथं मांडा. हा भाग शंभरनं गेला सर, हा पन्नासनं जातो, अंशामध्ये शंभर आणि पन्नास यांचा गुणाकार पाच हजार रुपये. ही काय ती रक्कम म्हणजेच मुद्दल आम्हाला गवसली. पण एवढ्यावर समाधान नाही झालं, लक्ष द्या आता सविस्तर. दसादशे काही दरानं दोन वर्षासाठी एक रक्कम बँकेत ठेवली, लक्ष द्या, अर्थात मुद्दल जी की माहीत नाही, मुद्दल आपण ए असं समजू, काही दरानं म्हणजे व्याजाचा दर आपण बी समजू आणि मुदत प्रश्नामध्ये दर्शवलेली दोन वर्ष.
जर ती तीन टक्के अधिक दरानं बँकेत ठेवली असती, हा पुढचा भाग नंतर बघू. जसाजसे काही दरानं व्याजाचा दर बी, दोन वर्षासाठी मुदत दोन वर्ष, एक रक्कम म्हणजे मुद्दल ए बँकेत ठेवली. या पहिल्या प्रकरणामध्ये सरळ व्याज किती शोधा. आता सरळ व्याज काढण्याचं सूत्र म गुणिला द गुणिला क याला भागीला शंभर. म म्हणजे मुद्दल आहे ए, व्याजाचा दर आहे बी आणि मुदत आहे लेकरांनो दोन, छेदस्थानी शंभर. अंशातील हा गुणाकार दोन ए बी आणि भागीला शंभर. हे झालं पहिल्या प्रकरणातलं सरळ व्याज. तुमच्या लक्षात येईल गणित. आता नवीन बदल काय झालेत बघा. आता नवीन बदल लक्ष द्या, नवीन झालेले बदल. मुद्दल तीच आहे सर, कोणती हो? ए. व्याजाच्या दरामध्ये बदल केला गणितानं. जर तीन टक्के अधिक दरानं ती रक्कम बँकेत ठेवली असती, पूर्वीचा व्याजाचा दर बी इथं मांडा आणि याच्यामध्ये अधिक तीन करा. जर ती तीन टक्के अधिक दरानं बँकेत ठेवली असती म्हणून इथं अधिक तीन. नवीन प्रकरणात व्याजाचा दर बी अधिक तीन. ओके, मुदत तीच आहे दोन वर्ष. ओके, या नवीन बदलानुसार मिळणारं सरळ व्याज किती हो? लक्ष द्या बारीक. सरळ व्याज काढण्याचं लेकरांनो सूत्र तुम्हास माहीत असलेलं म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. आता बघा, मुद्दल ए, व्याजाचा दर बी अधिक तीन हा कंसात घ्या, मुदत दोन वर्ष याला भागीला शंभर. कंसाच्या बाहेर असलेले ए आणि दोन यांचा गुणाकार दोन ए कंसामध्ये बी अधिक तीन भागीला शंभर. लक्ष द्या. आता दोन ए कंसातील पदाला गुणिला आहे सर, हा गुणाकार दोन ए बी अधिक दोन ए गुणिला तीन सहा ए भागीला शंभर. हे नवीन झालेल्या बदलानुसारचं सरळ व्याज, हे पूर्वीचं मूळचं सरळ सरळ व्याज ज्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही, आणि हे सरळ व्याज म्हणजे नवीन बदलानुसार प्राप्त झालेलं. आता या सरळ व्याजातील फरक तीनशे. गणित थोडंसं मोठं होईल, लक्ष द्या.
हे सरळ व्याज ज्याच्यामध्ये बदल केल्यामुळं तीनशे रुपये अधिक ते मिळाले, म्हणून हे सरळ व्याज इथं मांडा. दोन ए बी अधिक सहा ए भागीला शंभर वजा, आता हे सरळ व्याज दोन ए बी भागीला शंभर. लक्ष द्या, इथं बराबर तीनशे का लिहिले सर? जर ती रक्कम तीन टक्के अधिक दरानं ठेवली असती तर पूर्वीपेक्षा तीनशे रुपये अधिकचं सरळ व्याज मिळालं असतं. बदल झाल्यानंतर मिळणारं सरळ व्याज हे समीकरण स्वरूप, बदल होण्यापूर्वी मिळालेलं सरळ व्याज हे समीकरण स्वरूप. जर ती रक्कम तीन टक्के अधिक दरानं ठेवली असती तर तीनशे रुपये अधिकचे मिळाले असते. हा सरळ व्याजातील फरक, म्हणून हे समीकरण वजा स्वरूपात आणि हे मिळणारे तीनशे रुपये. ओके, आता छेद समान म्हणून शंभर छेदस्थानी एकटे दोन ए बी अधिक सहा ए वजा दोन ए बी आणि समोर हे लेकरांनो लक्ष द्या तीनशे रुपये. ओके, इथं अधिक दोन ए बी वजा दोन ए बी खलास, अंशामध्ये सहा ए छेदस्थानी शंभर समोर तीनशे. ओके, आता सहा एला एकटं करा, तीनशेकडं जाताना शंभर गुणीला लक्ष द्या, म्हणजे सहा ए बराबर हे काय गुणाकाराला तीन एक तीन, त्यावर चार शून्य एक दोन तीन चार. आता लेकरांनो एला मोकळं करा, हे तीस हजार उत्तर आहे, याला भागिले सहा. आता संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना एखाद्या पदासोबत ती गुणीला असेल भागीला मांडावी लागते सर, हे सगळे पाठ करा बारकावे. आता हा भाग लेकरांनो पाच हजारानं जातो. ये म्हणजे काय तर मुद्दल किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद. प्रश्नाचं उत्तर मिळालं. प्रश्नामध्ये ती रक्कम अर्थात मुद्दल किती असा प्रश्न केला होता. मित्रांनो पाच हजार हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीची अनेक प्रश्न जर का तुम्हास अभ्यासायची असतील, जी स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगानं वेगवेगळ्या प्रकारानं टाईप व्हेरिएशननं विचारली जातात, जर का अभ्यासायची तर माझी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.